नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, कुणा कुणाला गोकुळाष्टमीला रेकी हवी आहे? गोकुळाष्टमीला मी सांगितलं की आमचे आमचे स्वतःचे गुरुसुद्धा आम्हाला रेकी देत असतात. तर रेकी ही त्या दिवशी पंचभूत आका तिन्ही लोक म्हणजे आकाश, पाताळ, पृथ्वी, त्या दिवशी मिळालेली रेकी ही कुठंच जाऊ शकत नाही. एवढी पॉवरफुल रेकी त्या दिवशी, जिथं साक्षात कृष्णाचा जन्म झाला, जग जगाचे पालनहार त्यांचा जन्म झाला, तर त्या दिवशीची रेकी ही सगळ्यात पॉवरफुल रेकी असते. म्हणून क्रिस्टलवर, स्वतःवर तुम्हाला जर रेकी घ्यायची असतील गोकुळाष्टमीच्या दिवशी, गोकुळाष्टमीच्या दिवशी जे रेकी घेतील त्यांना कोणत्याही प्रकारच्या रेकीचे नियम सुद्धा पाळावे लागत नाहीत, कारण त्या दिवशीच्या ऊर्जा या संपूर्ण आपल्या अंगा शरीरावर काम करतात किंवा आपल्या जे ब्लॉकेजेस असतात त्याच्यावर काम करतात. त्यामुळे त्या दिवशी जर कोणाला वैयक्तिक रेकी हवी असेल किंवा क्रिस्टल घ्यायचे असेल किंवा क्रिस्टलची रि रिचार्ज रेकी हवी असेल तर त्या सगळ्यांनी या गोष्टीचा लाभ घेऊ शकता. बऱ्याच जणांनी घेतला आहे आणि अजून घेऊ शकता. खूप खूप सॉरी की एवढ्या मोठ्या चांगल्या दिवशी मी तुम्हाला क्रिस्टलवर कशावर ऑफर देऊ शकत नाहीये, कारण क्रिस्टलचं मार्केट मी तुम्हाला सांगितलं परवाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा की यापुढं क्रिस्टलचं मार्केट टाईट असतं आणि यापुढं आपल्याला कोणत्याही प्रकारच्या ऑफर मिळत नाहीत. त्यामुळं जर काही शक्य झालं तर मी तुम्हाला कधी मध्ये आधी ऑफर देईन, पण सध्या तरी कोणत्याही गोष्टीच्या ऑफर देणं शक्य नाहीये. श्रावण म्हटलं की आले महादेव आणि महादेव म्हटलं की त्यांच्या डोक्यावर आले चंद्र, चंद्र आलं की आली आई आणि आई आली की आली मानसिक स्थिती. या सगळ्याचा एकमेकाशी एवढा संबंध आहे. त्यामुळं आपल्याला काय सांगितलं जातं की मोती धारण करा म्हणजे तुम्हाला तुमचा चंद्र बळकट होईल, तुमची मानसिक स्थिती चांगली होईल, तुमचं आणि तुमच्या आईचे संबंध चांगले राहतील. आई मीन्स I नसती, मोती धारण करणाऱ्यांना आई असो, आत्या असो, मावशी असो, काकू असो, सासू असो, नणंद असो, जे काही स्त्री आपल्यापेक्षा मोठी असती त्या सगळ्यांशी नाती पण चांगली राहतात आणि आपला चंद्रग्रह बळकट होतो. चंद्रग्रह बळकट असेल तर आपली मानसिक स्थिती चांगली राहते, विचारशक्ती चांगली राहते किंवा आपल्याला निर्णय क्षण शक्ती अतिशय चांगली राहते आणि कोणत्याही प्रकारच्या टेन्शनवर आपण मात करू शकतो. त्यासाठी करंगळीमध्ये धारण करायचा असतो तो मोती. तर या श्रावणाच्या पावन महिन्यामध्ये त्याचबरोबर त्याचबरोबर गोकुळाष्टमी सारख्या पवित्र दिव दिवसा दिवशी रेकी करून तुम्हाला जर मोती धारण करायचा असेल तर मी अंगठी नाही करत आहे, मी फक्त ओरिजिनल मोती तुम्हाला देणार आहे. तर या पद्धतीचा मोती तुम्हाला मिळणार आहे. तुमची तुम्ही चांदीमध्ये अंगठी बनवू शकता. तीन पॉईंट तेवीस कॅरेटचा हा मोती आहे, ओरिजिनल आहे, सर्टिफिकेट सकट आहे. तर या प्रकारचा मोती तुम्हाला जर तुम्हाला अशी अंगठी बनवायची असेल आणि घालायची असेल तर तुम्ही तुमचा मोती रेकी करून घेऊ शकता किंवा तुम्ही माझ्याकडनं परचेस करू शकता. तर मोतीची किंमत काय असेल हे तुम्हाला वरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवर येऊन मला विचारावं लागेल. तर त्या दिवशी मी बरेच सारे मोती रेकी करून ठेवणार आहे, त्याच्यामुळं नाही तुमचा नंबर आला तरी सुद्धा गोकुळ अष्टमीच्या दिवशीच्या रेकीला ना कोणते नियम पाळावे लागत नाही, काही पाळावे लागत. त्यामुळं मोती धारण करणं हे अतिशय आपला चंद्र बळकट करण्यासाठी, आपल्या आईशी नाती नीट करण्यासाठी, आपली मानसिक स्थितीसाठी अतिशय उत्तम आहे. जर कुणाला गोकुळ अष्टमी दिवशी मोती हवा असेल तर त्यांनी मला वरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करा, किंमत सांगितली जाईल, पे करा आणि तुम्हाला गोकुळ अष्टमीच्या दिवशी रेकी करून चार पाच दिवसांना पुढं तुमचं कुरिअर होईल. तर त्याच प्रकारे मोती आहे, पन्ना आहे, रुबी आहे, नीलम आहे आणि फिरोजा आहे. तर हे सगळे जर तुम्हाला क्रिस्टल हवे असतील तर तुम्ही त्याची चौकशी करू शकता आणि वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधू शकता. हा नंबर तुम्ही मला लावल्यावर मला तुमच्यापर्यंत पोहोचायला उशीर होईल, जेवढं मला शक्य असेल तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पण श्रावण महिना आहे, गणपती बाप्पा आहे परत, त्याच्यामुळं या सगळ्या दिवसामध्ये गणपती बाप्पामध्ये सुद्धा मोती घातला तरी चालेल, का तर त्यांचेच वडील आहेत, त्याच्यामुळं हे सगळेच दिवस चांगले आहेत. तर त्यावेळी सुद्धा तुम्ही मोती धारण करू शकता. तर मोती घेण्याची, मोती रेकी करायची ही सगळ्याची वेळ आहे आत्ताची चांगली. तर तुम्ही मोती पण आपल्याकडनं घेऊ शकता, पन्ना घेऊ शकता, नीलम घेऊ शकता. तर या सगळ्याचे आता शनी चालू, शनीची साडे चालू साडेसाती चालू असेल तर नीलम आपल्या हातात असणं अतिशय महत्त्वाचं आहे. मलाही साडेसाती चालू आहे, पण साडेसाती अशी जबरदस्त चालू आहे की नीलम सतरा वेळा माझा हरवतोय, लोखंडाची अंगठी सतरा वेळा हल हरवती आणि परत परत सापडती, फिरोजा सुद्धा हरवतो आणि परत परत सापडतो, अशी माझी साडेसाती चालू आहे. तर तुम्हाला जर पन्ना हवा असेल, तुमचा बुधग्रह मजबूत करून घ्यायचा असेल, तुमच्या अभ्यासामध्ये जर तुम्ही बारावीच्या पुढचे असाल, तुमच्या अभ्यासामध्ये तुमचं लक्ष केंद्रित होत नसेल तर तुम्ही पन्ना धारण करू शकता. तुम्हाला मुलं होत नसतील तर तुम्ही पन्ना धारण करू शकता. बुधग्रह हा आपल्या शंभर दुःखांवर काम करणारा ग्रह आहे, त्यामुळे तुम्ही पन्ना धारण करू शकता. नेम फेम जसा आपल्याला फिरोजा देतो तसंच नेम फेम धारण करण्यासाठी तुम्ही अनेक सेलिब्रिटीच्या हातात पन्ना पाहिला असेल तर पन्ना सुद्धा आपल्याला हे धारण हे देतो, आयुष्यामध्ये देतो, तर यासाठी वापरू शकता. रुबी ज्या लोकांना सरकारी नोकरीसाठी प्रयत्न चालू आहेत किंवा ज्यांचा मंगळ ग्रह हा नीचस्थानी आहे, या सगळ्यांनी रुबी धारण करू शकता. लाल खडा येतो रुबीचा, तर तोही धारण करू शकता. तर जे काही तुम्हाला यामधलं हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. कालच्या विशीट बॉक्स हा सगळ्यांना व्हिडिओ आवडत होता, तर विशीट बॉक्स बॉक्स येतो, इच्छापूर्ती बॉक्स मी लिहिलं पण त्यालाच विशीट बॉक्स असं म्हणतात आणि हा बॉक्स आपल्याला आपल्याकडेच मिळतो. काय तुम्हाला हवा असेल तर याची सुद्धा चौकशी तुम्ही करू शकता विशीट बॉक्सची. त्याचबरोबर आपण सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह येतो हे सगळ्यांना माहीत आहे. बरेच दिवस झाले मी लाईव्ह नाहीये, पण खूप मोठा धमाका घेऊन येत आहे मी लाईव्हला. आणि यासाठी या नंबरवरचा स्टेटस चेक करायचा आहे तुम्हाला की या वेळचा लाईव्ह आपला कसा असेल आणि आपण काय करणार आहोत आणि किती मजा येणार आहे या लाईव्हमध्ये, हे बघण्यासाठी या नंबरचा स्टेटस नक्कीच बघा. जर नंबर तुमचे सेव्ह नसतील तर तुम्हाला स्टेटस दिसणार नाहीत. मला कमेंट करा, ताई नंबर सेव्ह कर. नंबर सेव्ह करताना जर कुठंतरी तुमची फुलपाखरं, किस्सी विस्सी, स्माइली असलं काही असेल तर मी अजिबात नंबर सेव्ह करणार नाही. तुमचं संपूर्ण नाव तिथं असेल तर तुमचा नंबर सेव्ह होईल आणि तुम्हाला माझे स्टेटस दिसतील. दोन चार दिवस अजून नाईन्टी नाईन ऑफरला अवकाश आहे, तोपर्यंत तुम्ही तुमचे नंबर सेव्ह करून स्टेटसला सांगितल्याप्रमाणे बाकी सगळी प्रोसिजर करू शकता. तर ज्यांचे नंबर सेव्ह नसतील त्यांनी मी आज स्टेटस आहेत, उद्या येतील, परवा येतील, रोज येतील, जोवर लाईव्ह होत नाहीये तोवर स्टेटस आपले येतच राहतील. लाईव्ह कधी असणार हे मी तुम्हाला सकाळीच सांगी सांगेल, ज्या दिवशी लाईव्ह असेल त्या दिवशी. तर गोकुळाष्टमीच्या नंतरच लाईव्ह घेणार आहोत आपण, म्हणजे जरी कुणाला इकडे तिकडे जायचं असेल तरी संध्याकाळच्या वेळी लाईव्हला आपण सगळेजण रिकामं असू, अशाच वेळी मी लाईव्ह घेणार आहे. तर अवकाश आहे अजून, तोपर्यंत आपलं आपलं बुकिंग करून टाका. मोतीचं बुकिंग कुणाला करायचं असेल तर आज लगेच करून टाका, कारण मला खूप कमी मोती आहेत आणि चट्ट दिवशी संपणार आहेत हेही मला माहीत आहे. म्हणूनच बुकिंग बुकिंगचं स्पीड वाढवा आणि पटकन व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या मला कम किंमत विचारायला या आणि आपलं आपलं बुकिंग करून टाका. तर चला आज व्हिडिओमध्ये एवढंच. बाकी गोकुळाष्टमीचे खूप सारे व्हिडिओ आले असतील, पण माझा अनोखा उपाय घेऊन मी उद्या तुमच्या पुढे येत आहे. त्याच वेळी तुम्हाला मी उपाय सांगेल की काय करायचं आहे आपल्याला उपाय गोकुळाष्टमीच्या दिवशी. तर काही आणायचं नाहीये विकत, काही करायचं नाहीये, असा मस्त असा उपाय तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मी. कारण सगळा जागृत युनिव्हर्सच जागृत आहे, तर काही आणायचीच काही गरज नाहीये. फक्त आपलं मन, आपलं अवचेतन मन आणि आपलं तोंड एवढंच आपल्याला बाकी बास आहे. असाच उपाय तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर चला टाटा बाय बाय, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. पण वरती दिलेल्या नंबरवरचा स्टेटस बघायला विसरू नका आणि मोतीचं बुकिंग करायला विसरू नका. Tata bye bye. गदा गदा हल.